नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं या लाईव्ह मी महेश देवळे मनापासून स्वागत करतो. आपण सर्वांनी बघा सुरुवात केलेली आहे तुमचं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. सर्वांचं या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण काल किंवा आज माझा कट ऑफ संदर्भामधील व्हिडिओ बघितल्याच्या नंतर अनेक विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाणामध्ये फोन आणि मेसेजेस सध्या येत आहेत. साधारणतः एक हजारपेक्षा जास्त मेसेजेसला मी सध्या रिप्लाय दिलेला आहे. काही कॉलसुद्धा रिसीव्ह केलेत, अनेकशे कॉल आहेत जे रिसीव्ह मी करू शकलो नाही, परंतु मला असं वाटलं नाही की तो व्हिडिओ जो मी कट ऑफ संदर्भामध्ये टाकलेला आहे तो सर्व विद्यार्थ्यांना प्रभावित करेल. आता मी त्याच्यामध्ये काही वेगळी मांडणी केलेली नाही आहे. ऑलरेडी खूप असे चॅनल्स आहेत की ज्या ठिकाणी या संदर्भामध्ये माहिती दिल्या जात आहे. मला जी माहिती योग्य वाटली मी ती टाकली, परंतु तो जो व्हिडिओ होता तो चांगलाच चांगला म्हणजे बऱ्यापैकी व्हायरल झालेला आहे, फार जास्त नाही आहे, परंतु हा माझा पहिलाच दुसरा व्हिडिओ होता त्या कट ऑफच्या संदर्भामध्ये. परंतु आपण सर्व श्रोत्यांनी, सर्व अभियोग्यता धारकांनी त्याला अतिशय चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे, याबद्दल मी आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो. खरं तर प्रशिक्षणार्थी आणि सर्व अभियोग्यता धारकांच्या मनामधले जे प्रश्न होते, आदरणीय महाजन सर लाईव्हमध्ये आहेत, आदरणीय आमच्या शीतलताई आहेत, रामेश्वर दादा आहेत, सर्वांचं मी या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करतो. उमेश दादा नमस्कार. एकशे एकोणवीस मार्क आहेत त्यांना. आता बघा, तुम्ही माहिती टाकताना चार गोष्टी मला अपेक्षित आहेत. एक म्हणजे कास्ट, कॅटेगरी, म्हणजे कॅटेगरी समजा कॅटेगरी तुम्ही paper one paper two pass आहात का, आणि एज्युकेशन, ह्या तीन गोष्टी मला मस्ट आहेत. आता काही विद्यार्थी पूर्ण माहिती देत नाही, त्याच्यामुळे मला ती रिप्लाय करणं शक्य होत नाही. पाणी आण थोडंसं. आतिश सर नमस्कार, संग्रामदादा नमस्कार, अनिताताई नमस्कार. दोन्ही पेपर पास असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी चान्स आहेत. एकशे पंचवीस मार्क आहेत. आतिश दादांना नव्याण्णव मार्क्स आहेत ते टेटला, बी एड मराठीमध्ये आहे आणि सोशॉलॉजीसुद्धा आहे. ओपन कॅटेगरीमध्ये असल्याकारणामुळे थोडीशी अडचण आहे, परंतु तुम्हाला दोन्ही विषयामध्ये बी एड असल्याकारणामुळे त्याचा फायदा निश्चित होऊ शकतो. वर्षाताई नमस्कार. दोन्ही पेपर पास आहात, एकशे एकोणतीस मार्क आहेत त्यांना आणि डी एडमध्ये चांगला स्कोर आहे. एकशे पंचवीस मार्क आहेत मोहसिन सरांना. दोन्ही पेपर पास असल्यामुळं त्यांना निश्चितच फायदा आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांचं बी एड आहे इंग्लिशमध्ये त्यांना निश्चितच अधिक फायदा आहे as compare to the other one.
आपण एक जनरल चर्चा करूयात, म्हणजे ठीक आहे, आपण वैयक्तिक स्पेसिफिकली सांगितल्यापेक्षा, कारण की त्या प्रश्नांचे उत्तर देणं थोडंसं कठीण होऊन जातं. मी तुम्हाला सांगतो, आज जेवढे मला फोन आले, दोन मिनटं फक्त तुमच्या कमेंट घेण्याच्या पूर्वी मला काही सांगायचं ते तुम्ही जे काही पंचेचाळीस चाळीस जण आहेत तर तुम्ही शांतचित्ताने ऐकावं. एकच मिनिट फक्त तुमचा घेतो. आज मला दिवसभरामध्ये जेवढे फोन आलेत, ठीक आहे, त्याच्यामध्ये एस सी बी सी कॅटेगरीमधले विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे. हा माझा प्रथम निष्कर्ष आहे. ठीक आहे, तर त्यामुळे एस सी बी सी या कॅटेगरीमध्ये साधारणतः एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास या कॅटेगरीमधले मार्क असणारे विद्यार्थी प्रचंड जास्त आहेत. ठीक आहे, आता मी तुम्हाला जे सध्या मुलं ऑनलाईन आहेत, मी तुम्हाला एकदा एक कन्फर्म एक सांगतो की काल माननीय दादा भुसे साहेब यांनी सांगितलेलं आहे, आता हे तुम्हाला उलटं दिसेल कारण की मी फ्रंट कॅमेरा लावलेला आहे, साधारणतः नऊ हजारांच्या वर जागा येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आपल्याला फक्त मला तरी वैयक्तिकरित्या असं वाटतं की जवळपास दहा ते बारा हजार जागा जर आल्या तर ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर खाली जरी असेल, कमी जरी असेल तरीसुद्धा त्यांना लागण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. ठीक आहे, तर आपण तशा पद्धतीने निश्चितच प्रयत्न करूयात. आता लाईव्हमध्ये ज्यावेळेला आपण काही प्रश्न आहेत तर आपण ते काही घेऊयात. कॉमन प्रश्न आहेत सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे आणि सर्व विद्यार्थ्यांचे. आणि तुम्ही सर्वजण काय करून राहिले की कुठलंही यूट्यूब चॅनलवाला आलं की त्याच्या खाली ते टाकून राहिले, सर माझं सिलेक्शन होईल का, माझं सिलेक्शन होईल का. आता त्या गड्याला एक तर सगळी माहिती पार्श्वभूमी नसते. उदाहरणार्थ तुम्ही मला जरी टाकला तर समजा एक प्रदीप दादाची आता कमेंट आहे प्रताप पवार यांची की त्यांना एकशे एकवीस मार्क आहेत एन टी पी कॅटेगरीमध्ये. ठीक आहे, आणि टी ई टी दोन सुद्धा आहे, M S C B Ed होईल का सर सहावी ते आठवीसाठी? तर सी टी ई टी आहे, टी ई टीचं अच्छा दोन्ही पेपर ते पास आहेत, second paper N T B. आता एन टी बी कॅटेगरीसाठी तुमचा स्कोअर चांगला आहे तर त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला होण्याची शक्यता आहे. ठीक आहे सर, तुमच्या मते एकशे एकतीस फक्त डी एड कॅन्डिडेट्सनुसार रँक किती असू शकते? मी तुम्हाला सांगू का, त्याच्यामध्ये तर डी एडमध्ये सुद्धा खूप फरक आहे. काही जण मराठीवाले आहेत, काही जण त्याच्यामध्ये ते मॅथ्सवाले आहेत, पेपर वनवाले वेगळे आहेत डी एडवाले, त्याच्यामध्ये पेपर टूवाले वेगळे आहेत. तर याच्यामध्ये खूप बायफर्फिकेशन आहे. ठीक आहे, इतकं सोपं नाही येते की आपण लगेच कट ऑफ सध्या तर नाही सांगू शकत. रिक्त जागा किती आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आलेल्या आहेत, कास्ट वाईज किती जागा आहेत, विषयनिहाय किती जागा आहेत, त्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल आरक्षणाला किती जागा दिलेल्या आहेत, ह्या सगळ्या फॅक्टरचा त्याच्यामध्ये विषय विचार होतो. इतक्या सहजासहजी ते नाही होत. ठीक आहे.